सोशल मीडियाचं जग खूपच वेगळं आहे, कारण तिथे अनेक विचित्र गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. अनेकदा तर अशा गोष्टी आपल्याला viral झालेल्या पाहायला मिळतात जे कधीच आपण आयुष्यात पाहिलेल्या नसतात. त्यात लोकांना चित्रविचित्र गोष्टी पाहण्यात फार मजा येत असते. त्यामुळे अनेक युजर्स अशा विचित्र गोष्टींच्या आधी व्हिडिओ किंवा फोटो काढतात आणि सोशल मीडियावरती शेअर करतात. सध्या अशीच एक विचित्र गोष्ट सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जी तुम्ही देखील आयुष्यामध्ये पहिल्यांदाच पाहिली असेल. तुम्ही प्रवासात असताना अनेकदा सार्वजनिक शौचालयात गेला असाल, हॉटेल किंवा रेस्टॉरंटमधील शौचालयात गेला असाल. तुम्ही तिथे पाहिलं असेल, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचा शौचकूप असतो. त्यात प्रत्येकाला प्रत्येक शौचकूपासाठी स्वतंत्र दरवाजा देखील दिलेला असतो. पण viral झालेल्या व्हिडिओमध्ये जगातील सर्वात अनोखे शौचालय तुम्हाला पाहायला मिळते. त्यात दहा ते वीस शौचकूपांना फक्त एकच मोठा दरवाजा आहे. हे शौचालय बांधताना प्रायव्हसी नावाच्या कोणत्याही गोष्टीचा विचार केला नाही असं दिसून येते. व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळते की एका मोठ्या खोलीत भारतीय पद्धतीचे कमोड एका बाजूला एक अशा पद्धतीने बसवले आहेत. त्यापैकी एकाही कमोडवर झाकण नव्हते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे कमोड अशा पद्धतीने बसवले आहेत की जर दोन लोक एकाच वेळी दोन वेगवेगळ्या कमोडवर शौचास बसले तर दोघेही एकमेकांना स्पष्टपणे पाहू शकतात. याचा अर्थ असा आहे की कोणत्याही कमोडच्या बाजूनं प्रायव्हसीसाठी कोणत्याही भिंती नव्हत्या. सार्वजनिक शौचालयाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड धुमाकूळ घालतोय. ग्लोबल इन्फॉर्मर्स ऑफिशियल नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. व्हिडिओ पोस्ट करताना कॅप्शनमध्ये चीनमध्ये असं शौचालय तुम्ही जाल का असं लिहिलं गेलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, मजेशीर ना? नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या @sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.